Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, आज 7 फेब्रुवारी माता रमाई यांची जयंती आहे. माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी अभिवादन. माता रमाई या खूप कष्टाळू आणि मेहनती होत्या. त्यांना दोन बहीण एक भाऊ होते, असे मिळून ते चौघजण होते. मोठ्या बहिणीचे त्यांच्या लग्न झाले होते. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी होते. काही कालांतराने त्यांच्या आईचा मृत्यू झाला. मग सगळी जिम्मेदारी माता रमाईवरती पडली. माता रमाई या कटेकोरपणे सगळी जिम्मेदारी घेत होत्या. मग आईचे दुःख विसरेपर्यंत काही कालांतराने वडिलांचे पण TB या आजाराने मृत्यू झाला. काही कालांतराने माता रमाई यांचा विवाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी झाला. बाबासाहेब नुकतेच मॅट्रिक पास झाले होते. त्यामध्ये माता रमाई आणि बाबासाहेबांचा संसार सुखाचा होता. जसं की प्रत्येक पुरुषांच्या पाठीमागे एक स्त्रीची साथ असते, तसेच बाबासाहेबांच्या पाठीमागे माता रमाईची साथ होती. जसं की शिवाजी महाराजांच्या पाठीमागे त्यांच्या आईचा हात होता, तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मागे सावित्रीबाई फुले यांचा हात होता. प्रत्येक पुरुषांच्या मागे एका स्त्रीची साथ असते. अशा थोर मातांना माझे कोटी कोटी अभिवादन. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.